तीन दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघात खासदार सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह हजेरी लावत राहाता येथे प्रचार सभेला देखील संबोधित केलं. या दौऱ्याला तीन दिवस उलटत नाही तोच पुन्हा उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिर्डी दौऱ्यावर येत असून विविध क्षेत्रातील सहाशे ते सातशे मान्यवरांच्या बैठका घेत त्यांचे प्रश्न आणि अडचणी समजावून घेणार असल्याचे समजते. आज महाराष्ट्र राज्याचे मंत्री तथा नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी शिर्डीत पत्रकार परिषद घेत याबाबत माहिती दिली आहे.
उद्या सव्वीस तारखेला महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या शिर्डी लोकसभेच्या काही प्रमुख लोकांच्या भेटीगाठींच्यासाठी शिर्डीला येत आहेत. समाजाचे जे काही प्रमुख घटक असतात, डॉक्टर्स असतील, उद्योजक असतील, व्यापारी असतील, वकील महोदय असतील, महायुतीचे नेते मंडळी, या सर्वांच्या भेटीसाठी आणि त्यांचं मनोगत ऐकून घेणं, आपला जो काही महायुतीचा अजेंडा आहे तो त्यांच्या कानापर्यंत पोहोचवणं, या यासाठी मुख्यमंत्री महोदय येत आहेत. साधारणपणे बारा वाजेपासून तर चार वाजेपर्यंत या बैठकी आपल्या शिर्डीमध्ये संपन्न होणार आहे. दाखल केला म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच दिवशी या बैठकांचा पण नियोजनाचा विषय होता, परंतु आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री महोदयांना मावळ, त्याच्यानंतर नगर आणि फॉर्म भरण्याचा वेळ तर तीन वाजेची असते, परंतु इथे यायलाच मुख्यमंत्री महोदयांना साडेतीन झाले आणि सभेच्यासाठी जे काही नागरिक उपस्थित होते ते अकरा वाजेपासून उपस्थित होते आणि म्हणून आपण थेट सभेच्या ठिकाणी गेलो होतो आणि या बैठका आपण त्या दिवशी स्थगित केल्या होत्या. प्रमुख पाचशे ते सातशे, कदाचित हा आकडा हजारापर्यंत जाईल.
खुशखबर खुशखबर खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकराय हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.